शिवशक्ती ग्रुप राजवाडा परिसर मोडनिंब यांच्याकडून वारकऱ्यांसाठी चहा व नाश्त्याची सोय. मोडनिंब येथील शिवशक्ती ग्रुप व राजवाडा परिसर येथील पदाधिकारी व कार्यकर्त्यांकडून दिंडीतील वारकऱ्यांसाठी चहाची व नाश्त्याची सोय करण्यात आली. सविस्तर वृत्तांत असा की आषाढी वारीसाठी पंढरपूरला निघालेल्या अनेक दिंड्या या मोडनिंब मुक्कामी असतात. वारकरी हे दुरून पायी चालत आलेले असतात. त्यांची उत्तम सोय व्हावी म्हणून मोडनिंब येथील शिवशक्ती ग्रुप व राजवाडा परिसर यांच्याकडून वारकऱ्यांना मोफत चहा व नाश्त्याची सोय करण्यात आलेली होती. गेल्या तीस वर्षांपासून मोडनिंब शहरात शिवशक्ती ग्रुपच्या वतीने वारकऱ्यांसाठी मोफत चहा व नाश्त्याची सोय करण्यात येते. सालाबादप्रमाणे याही वर्षी वारकऱ्यांसाठी शिवशक्ती ग्रुपच्या वतीने चहा व नाश्त्याची सोय करण्यात आली. यामुळे वारकरी संप्रदायाकडून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. यावेळी दिंडीतील वारकऱ्यांची सेवा बजावत असताना किरणाबा तोडकरी, परिमल तोडकरी, नागेश तोडकरी, विशाल तोडकरी, वैभव महामुनी, कौस्तुभ तोडकरी, राजाभाऊ महामुनी व शिवशक्ती ग्रुपचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.